मंगेश माने, चला आपण आतमध्ये या. संग्राम चव्हाण आपण आलेला आहेत का? लक्ष्मण धायगुडे आपण या. अक्षय जाधव आलेला. 2 नंबरची कुस्ती आहे. बापूराव मदने यांच्या वतीनं आणि ज्ञानदेव मदने यांच्या स्मरणार्थ ही कुस्ती. चला लक्ष्मण धायगुडे, अहो दादा या की आपण आपला प्रतिस्पर्धी फार वेळ झाला आला. अहो एक नंबरची कुस्ती लावायला लागल्यात आपले 2 नंबरचे, आपण तरी या की. चला एक नंबर साठी लढणारे पुढे मंगेश माने, संग्राम चव्हाण या. मधने बावड्यांच्या हस्ते त्यांच्या वतीनं 75,000 रुपयाला मला कुस्ती आतमध्ये लागते. अक्षय जाधव सातचा हात वरती का शशिकांत जाधवांचा पटा आणि लक्ष्मण धायगुडे फलटणचा. एक नंबर.